आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे रथसप्तमीचा दिवस आणि वार आहे मंगळवार.
आणि आपल्याला उद्या रथसप्तमीला पूजा कशी मांडायची आहे ते मी या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अजून उद्याच्या दिवशी म्हणजेच रथसप्तमीला कोणकोणत्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत त्या देखील मी सांगितलेल्या आहेत. तर पूजेला सुरुवात करताना सगळ्यात आधी आपण दीप प्रज्वलन करायचं असतं. दीप प्रज्वलन केल्यानंतर हळद कुंकू वाहून आपल्याला दिव्याची पूजा करायची आहे. बघा, उद्या आहे रथसप्तमी म्हणजे सूर्यदेवांची पूजा असते, त्यामुळे अग्नी पहिल्यांदा प्रज्वलित करायचा, दिव्यांना देखील हळद कुंकू व्हायच्या, अक्षता व्हायच्या, फुलं व्हायची आहेत आणि मगच पूजनाला सुरुवात करायची आहे. आणि एरवी ही कोणत्याही पूजा करत असताना सगळ्यात आधी तुम्हाला दीपप्रज्वलन करायचे. तर इथे बघा, एका ताटामध्ये असं मी सूर्याची जी रांगोळी आहे ती काढून घेतलेली आहे. तुम्हाला जर रथाची रांगोळी येत असेल तर ती काढा किंवा चित्र असेल रथाचं तर ते पूजनात मांडा. पण माझ्याकडं चित्र नव्हतं, त्यामुळे मी असं सूर्य काढलेला आहे एका ताटावरती आणि त्याला फूल वाहून घेतलेलं आहे. हळद कुंकू देखील वाहून घ्यायचं आहे सूर्यदेवांना म्हणजे रांगोळीला. आता तांदळाची आरास करून घ्यायची, हळद कुंकू व्हायचे तांदळावरती, गणेश पूजन करून घ्यायचं, गणपती बाप्पांचं पूजन आपल्याला करून घ्यायचं आहे. षडोपचार पूजन करून घ्या, म्हणजे पंचामृताने पाण्याने स्नान घालून घ्या. गणपती बाप्पांना जानवं प्रिय आहे, जानवं त्यांना घालायचं आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना न विसरता ठेवायचा आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला श्रीकृष्णाची पूजा करायची आहे. तांदळाची रास करून घ्यायची, त्यावरती हळद कुंकू वाहायचं आणि कृष्णाची स्थापना किंवा कृष्णाची मूर्ती जी आहे तिची स्थापना करायची आणि कृष्णाला देखील आपल्याला वस्त्र घालायचं आहे. धाग्याचं वस्त्र घातलं तरी चालेल. आता या पूजनामध्ये म्हणजेच रथसप्तमीच्या पूजनामध्ये 7 धान्यांची तुम्हाला पूजा करायची आहे. कोणतेही 7 धान्य तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते तुम्ही या पूजनामध्ये मांडायचे आहेत आणि हळद कुंकू वाहून या 7ही धान्यांची पूजा करून घ्यायची आहे. या धान्य पूजनाला खूपच महत्त्व आहे. त्याचबरोबर संक्रांतीला जे तुम्ही सुगडं वापरलेलं किंवा खण बोलतात काही ठिकाणी, जे तुम्ही पूजनात मांडलेले आहे त्यातलं एक सुगडं घ्यायचं, त्यामध्ये तिळगुळ भरायचे आहेत आणि वरची जी पणती असते त्यामध्ये तीळ भरून त्यांची पण पूजा करून घ्यायची आहे. आपल्याला अक्षता व्हायच्या आहेत. त्यानंतर तीळ देखील सगळ्यांना वाहून घ्यायचं आहे, म्हणजे सप्तधान्यांना सूर्याच्या चित्राला किंवा रांगोळीला, गणपती बाप्पांना, श्रीकृष्णाला आपल्याला तीळ तांदूळ वाहून घ्यायचे आहेत आणि दीप धूप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे, आरती म्हणायची आहे. तर अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही रथसप्तमीची पूजा मांडणी करायची आहे. त्याचबरोबर ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला एका छोट्याशा वाटीमध्ये दूध घ्यायचं आहे, त्यामध्ये तीळ, साखर, तूप टाकायचं आहे थोडंसं आणि गॅसवरती आपल्या हे उतू घालवायचं आहे. रथसप्तमीला असं दूध उतू घालवण्याला खूपच महत्त्व आहे. आता बघा, हे दूध उतू घालवल्यानंतर म्हणजेच अशी खीर तयार झाल्यानंतर ही छोट्याशा सुगड्यामध्ये मी अशी पूजेमध्ये मांडलेली आहे. पारंपरिक पद्धतीमध्ये सुगड्यामध्येच दूध उतू घालवायची पद्धत असते, पण बऱ्याच वेळेला काही गृहिणींना ते जमत नाही किंवा वेळेअभावी तेवढा वेळ मिळत नाही की सुगड्यामध्ये ते दूध उतू घालवावं. तर अशा वेळेस आपण काय करायचं, छोटंसं भांडं घ्यायचं आणि तेच त्यामध्ये असं दूध गॅसवरती उतू घालवायचं तरीही चालू शकतं. तर या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देणे. तर आपल्याला रथसप्तमी दिवशी काय करायचं आहे, असं तांब्याभर पाणी घ्यायचं, त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि या पाण्याने सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आपल्याला रथसप्तमी दिवशी न विसरता सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. त्याचबरोबर याच हळदीच्या पाण्याने आपल्याला घराचा जो उंबरठा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्याचबरोबर दार आपलं चौकट ही देखील आपल्याला या हळदीच्या पाण्याने पुसून घ्यायची आहे. हे आपल्याला दोन जी कामं आहेत ती न विसरता रथसप्तमीला करायची आहेत. पहिलं म्हणजे सूर्यदेवांना अर्घ्य देणे हळदीच्या पाण्याने आणि आपल्या घराचा उंबरठा, दार, चौकट हे देखील आपल्याला हळदीच्या पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर रोजची देवपूजा तुम्हाला या दिवशी करून घ्यायची आहे आणि न विसरता तुळशीची देखील सेवा करायची आहे. म्हणजे तुळशीला धूप दीप दाखवायचा आहे. जरी तुम्ही इतर दिवशी तुळशीसमोर दिवा लावत नसाल तर रथसप्तमी दिवशी तुम्हाला तुळशीसमोर दिवा न विसरता लावायचा आहे. तुळशीला पाणी घालायचं आहे, फूल ठेवायचं आहे. याच दिवशी आपल्याला हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये गोमूत्र मिसळून आपल्याला असं उंबरठ्याचं हळदीने लेपन करायचं आहे. तर जरी तुम्ही या आधी कधीच हळदीचं लेपन उंबरठ्याला केलेलं नसेल तर उद्या रथसप्तमीला न विसरता असं हळदीचं लेपन नक्की करून बघा आणि उंबरठा पूजन देखील करून बघा. तुम्हाला नक्की पॉझिटिव्ह रिझल्ट तुमच्या घरामध्ये झालेले दिसतील. तर या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीने मी कोणत्या गोष्टी उद्या रथसप्तमीला करायच्या आहेत, कशा करायच्या आहेत, पूजा मांडणी कशी करायची आहे ते सांगितलेलं आहे.
तर बघा, ही पूजा मांडणी आपल्याला उद्या मंगळवारी रथसप्तमी दिवशी करायची आहे. अशी पूजा मांडणी तुम्ही सकाळी करून घ्यायची आहे. त्यानंतर बघा, हे जे धान्य आहे ते तुम्ही पुन्हा वापरायला घेऊ शकता. जी खीर आपण केलेली आहे नैवेद्य स्वरूपामध्ये ती घरातील सदस्यांना प्रसाद म्हणून द्यायची आहे, आपण स्वतःही खायची आहे. या खिरीमध्ये तीळ असणं खूप गरजेचं आहे. तीळ, तूप हे आपल्याला टाकायचं आहे. तिळाचा मान या दिवशी असतो. त्याचबरोबर जर तुम्हाला संक्रांती दिवशी सुगड पूजा करणं शक्य झालेलं नाही आहे किंवा काही अडचण आलेली आहे महिलांना, तर त्या महिलांनी उद्या रथसप्तमी दिवशी सुगड पूजन करायचं आहे. जिथे आपण ही मांडणी करणार आहोत रथसप्तमीच्या पूजनाची, तिथेच तुम्ही सुगड पूजा देखील करू शकता. त्याचबरोबर बघा, रांगोळीने किंवा हाताने तुम्ही सूर्याचं चित्र काढून ते उद्या अवश्य पूजायचं आहे. सूर्याच्या पूजनाला उद्या रथसप्तमी दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. आपल्या कुटुंबातील सदस्यांना त्याचबरोबर आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती व्हावी आणि आपली दिवसेंदिवस प्रगती व्हावी यासाठी रथसप्तमी दिवशी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. आता नैवेद्यामध्ये आपल्याला खीर तर बनवायचीच असते, त्याचबरोबर तीळ आणि गुळाचे पदार्थ देखील आपल्याला नैवेद्यामध्ये बनवायचे आहेत आणि अशा प्रकारे नैवेद्य म्हणून तिथे आपल्याला ठेवायचे आहेत. त्याचबरोबर रथसप्तमी दिवशी जे हळदी कुंकू असतं संक्रांतीचं ते देखील तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा, म्हणजे ज्यांना या गोष्टी माहीत नाहीत त्यांना देखील या गोष्टी कळतील आणि रथसप्तमी दिवशी या गोष्टी काय करायच्यात आपल्याला ते सगळ्यांना कळेल आणि व्हिडिओ जो आहे तो युजफुल ठरेल. सर्वांना रथसप्तमीच्या खूप खूप शुभेच्छा.